हनुमान जयंती अर्थात चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दरवर्षी या ठिकाणी श्रीदेव भैरीचा यात्रोत्सव हा सुरू होतो. या ठिकाणी प्रथम जालगावच्या भैरीची यात्रा होते, त्यानंतर गिमवण्याच्या भैरीची यात्रा होते आणि त्यानंतर गवे गवे येथील भैरीची यात्रा होते. हा यात्रोत्सव तीन दिवस चालतो आणि खूप वर्षापासूनची परंपरा या यात्रेला आहे. पूर्वी या ठिकाणी चौथा मुरुडचा भैरीसुद्धा या ठिकाणी येऊन यात्रोत्सव व्हायचा, परंतु कालांतराने काही कारणास्तव मुरुडचा भैरी आणि त्यानंतर मात्र जालगाव, गिम्हवणे आणि गव्ह या तिन्ही ठिकाणचे या भैरीदेव या निशाण्याच्या स्वरूपात या ठिकाणी ग्रामस्थ घेऊन येतात आणि गेली कित्येक वर्षे या ठिकाणी हे यात्रोत्सव चालतो. दापोली, जालगाव, गिम्हवणं, गव्ह आणि आसपासच्या परिसरातील असंख्य भाविक भक्त या यात्रोत्सवामध्ये आनंदाने सहभागी होतात. या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी अगदी लांबून व्यापारी वर्गसुद्धा खूप लांबून या ठिकाणी येतो. यात्रेच्या ठिकाणी या ठिक या रात्रीच्या वेळेला सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. तिन्ही गावातील ग्रामस्थ असंख्य अत्यंत चांगल्या प्रकारे या या यात्रोत्सव संपन्न होण्यासाठी सहकार्य करतात आणि असाच यात्रोत्सव या सर्व तिन्ही गावांमधून मिळून उत्तरोत्तर कायम चालू राहील याची आम्हाला नक्की ग्वाही वाटते. या ठिकाणी आजचा हा यात्रोत्सव संपन्न झाल्यानंतर चोवीस तारखेला गिम्हवणे येथील यात्रा होईल आणि सव्वीस तारखेला गवे येथील यात्रेचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यातील याची सर्व यात्रेकरूंनी नोंद घ्यावी. सर्व यात्रेकरूंनी या यात्रेच्या निमित्तानं दिलेल्या शांततापूर्ण सहकार्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तिन्ही गावातील गिम्हवण्यातील गावे गवे या ग्रामस्थ ग्रामस्थांचे सुद्धा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
हा भैरीनाथाचा यात्रोत्सव चैत्र महिन्यामध्ये पौर्णिमायुक्त प्रतिपदा असा हा यात्रोत्सव जालगावच्या यात्रेला सुरुवात होते आणि या यात्रेला दोनशे वर्षाची परंपरा आहे.
आणि या यात्रेकरता जालगाव, गिमोणे आणि गवे अशी तीन गाव मिळून हा यात्रोत्सव आम्ही साजरा करतो. तिन्ही गावची सर्व ग्रामस्थ आणि जी मानकरी मंडळी आहे एकत्र येऊन हा यात्रोत्सव आम्ही साजरा करत असतो. आजपर्यंत सगळ्या गावाने एकत्र येऊन जो जो काही निर्णय घ्यायचा आहे तो एकत्र बसून आम्ही तिन्ही गाव मिळून घेतो आणि हा यात्रोत्सव साजरा करतो. आणि त्यासाठी सगळे येणारी भक्तमंडळी आम्हाला सहकार्य करते आणि हा यात्रोत्सव असा चांगल्या पद्धतीने पार पडतो. याही पुढं तशाच पद्धतीने पार पडेल आणि तिन्ही गाव असेच एकत्र राहून हा यात्रोत्सव चांगल्या पद्धतीने पार पडतील असंच मी श्री भैरीनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.